देशात सर्वाधिक झपाट्याने विकसित होत असलेल्या सुपा पारनेर औद्योगिक वसाहतीची श्रीलंका क्रिकेट टीमचा यशस्वी फिरकी गोलंदाज मुरलीधरन याला भुरळ पडली असून या औद्योगिक वसाहतीमधील सर्वाधिक गुंतवणूक असलेला प्रकल्प मुथय्या हा उभारणार आहे.
मुथय्या.
येत्या एप्रिल महिन्यात या प्रकल्पाच्या उभारणीस प्रारंभ होणार असल्याची माहिती राज्याच्या औद्योगिक विकास महामंडळाच्या सूत्रांकडून देण्यात आली. या प्रकल्पासाठी एक हजार सहाशे पस्तीस कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार असून या कंपनीमध्ये विविध शीतपेयांसाठी लागणाऱ्या कॅनची निर्मिती होणार आहे. श्रीलंकेच्या क्रिकेट टीम मधून निवृत्ती घेतल्या मुथय्या मुरलीधरन यांनी सिलोन बेवरेजेस या उद्योग समूहाची उभारणी केली असून विविध ठिकाणी असलेल्या प्रकल्पांबरोबरच मुथय्याने त्याच्या उद्योगाचा विस्तार वाढवत आला थेट सुप्याच्या एम I D C मध्ये पाऊल टाकण्याचा निर्णय घेतला. या उद्योगासाठी पस्तीस एकर जमिनीची मागणी करण्यात आली असून त्यातून चारशे पंचावन्न तरुणांना रोजगाराची निर्मिती होणार आहे. औद्योगिक विकास महामंडळाकडे मुथय्या मुरलीधरन याच्या कंपनीकडून जागेचे प्रस्ताव सादर झाल्यानंतर मायनर मॉडिफिकेशन कमिटीच्या बैठकीत भूखंड वितरणाबाबत चर्चा करण्यात आली. या कमिटीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर राज्याचे औद्योगिक मंत्रालय पुढील प्रक्रिया पार पाडून येत्या एप्रिल महिन्यापासून या उद्योगाची बांधकामाला परवानगी देणार असल्याचे उपप्रादेशिक अधिकारी डी आर काकडे यांनी सांगितले. कशाची निर्मिती होणार? शीतपेय, ऊर्जापेय तसेच खनिज पाण्याचे कॅन तयार करणे व त्यात भरून देणे हे काम या कंपनीकडून करण्यात येणार आहे. लवकरच या उद्योग समूहास भूखंड प्रदान करण्यासंदर्भात औद्योगिक विकास महामंडळाकडून पहिल्या टप्प्याची रक्कम भरण्यासंदर्भात अधिकृत पत्र देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. सुरुवातीस पंचवीस टक्के रक्कम अदा करण्यात आल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात पंच्याहत्तर टक्के रक्कम घेण्यात येईल. त्यानंतर सिलोन बेवरेजेस कंपनीस भूखंड हस्तांतरित करण्यात येणार आहे. एक लाख चाळीस हजार स्क्वेअर मीटर जागा या प्रकल्पासाठी लागणार आहे. सर्वाधिक गुंतवणूक असणारा प्रकल्प सुपा पारनेर औद्योगिक वसाहतीच्या म्हसणे फाटा विस्तारित वसाहतीमध्ये सन दोन हजार अठरा मध्ये कॅरियर मायडिया या कंपनीच्या माध्यमातून एक मोठ्या कंपनीची मुहूर्तमेढ झाली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कंपनीचे भूमिपूजन केले होते. त्यानंतरच्या आठ वर्षात या विस्तारित वसाहतीमध्ये तेहतीस उद्योग सुरू झाले. सरत्या वर्षाअखेर या वसाहतीमध्ये पाच हजार एकशे शहाऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली. त्यातून दहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी तरुणांना रोजगार मिळाला. सिलोन बेवरेजेसच्या माध्यमातून तब्बल एक हजार सहाशे पस्तीस कोटी रुपयांची गुंतवणूक असणाऱ्या सर्वाधिक मोठा प्रकल्प या वसाहतीमध्ये उभारला जाणार आहे. कॅरियर मायडिया या कंपनीने या वसाहतीमध्ये आठशे कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. काय आहे कंपनीची पार्श्वभूमी? सन दोन हजार वीस मध्ये सिलोन बेवरेजेस मुथय्या मुरलीधरनच्या कंपनीची स्थापना झाली.
एका कंपनीचे पेय व ते भरून देण्याचे काम या कंपनीमार्फत सुरू करण्यात आले. आज श्रीलंका तसेच जगभरातील शीतपेय कंपन्यांच्या कॅनचा पुरवठा ही कंपनी करते. या कंपनीच्या mineral water, energy drink, soft drink, hot fill juice तसेच कॅनमधील फ्लेवर्ड दुधाची निर्मिती करणाऱ्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या त्यात समावेश आहे. सिलोन बेवरेजेसच्या प्रकल्पाची दरवर्षी तीनशे दशलक्ष पेय कॅन तयार करण्याची तसेच ते भरून देण्याची क्षमता आहे. अप्रत्यक्ष अंबानींची ही एंट्री. देशातील प्रख्यात उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्टसाठी श्रीलंकेतून कॅम्पा कॅनची आयात करण्यात येते. सिलोन बेवरेजेस इंटरनॅशनलने रिलायन्सच्या उत्पादनासाठी सुप्यात हा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतल्याने सुपा पारनेर औद्योगिक वसाहतीमध्ये अप्रत्यक्ष अंबानी उद्योग समूहाची एंट्री झाली आहे. विरोधकांना चपराक. सुपा औद्योगिक वसाहतीमध्ये गेल्या पाच ते सात वर्षात अनेक आंतरराष्ट्रीय उद्योग उभारले गेले. काही उद्योगांची उभारणी सुरू आहे. हजारो तरुणांना तेथे रोजगार मिळाला आहे. देशातील सर्वाधिक झपाट्याने विकसित होणारे औद्योगिक क्षेत्र म्हणून या वसाहतीकडे पाहिले जात आहे. या वसाहतीमधील उद्योजकांना संरक्षण देण्याचे काम आम्ही करतो. दहशत दादागिरी करणाऱ्यांचा बंदोबस्त करतो. श्रीलंकेचे महान फिरकीपटू मुथय्या मुरलीधरन यांच्या कंपनीकडून सुप्याच्या औद्योगिक वसाहतीस प्राधान्य दिले हे या वसाहतीमधील औद्योगिक शांततेचे प्रतीक आहे. या वसाहतीमधील दहशत दादागिरीबाबत विरोधकांकडून करण्यात येत असलेल्या आवलाईला ही सणसणीत चपराक आहे. या वसाहतीमध्ये उद्योग उभारणीसाठी अनेक आंतरराष्ट्रीय उद्योग समूह उत्सुक असून ते आपल्या संपर्कात आहेत. लवकरच ही वसाहत देशातील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत असेल, खासदार निलेश लंके असं सांगतात. एप्रिलपासून प्रकल्पाची उभारणी. मुथय्या मुरलीधरनच्या या प्रकल्पाचा प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर भूखंडासंदर्भात समितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रकल्पास भूखंड देण्यासंदर्भात मंजुरी देण्यात आली असून बैठकीची इतिवृत्त उद्योग मंत्रालयास सादर करण्यात आली आहे. आता औद्योगिक विकास महामंडळाकडून मुथ्याच्या उद्योग समूहास ऑफर लेटर देण्यात येईल. त्यानंतर साधारणतः एप्रिल महिन्यात या प्रकल्पाच्या उभारणीस प्रारंभ होईल, असे उपप्रादेशिक अधिकारी M I D C D R Kakade यांनी सांगितले आहे.